राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 22 मे 2025, वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील लाखो भगिनींसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा मे 2025 या महिन्यात अर्थात योजनेचा 11वा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अकोला जिल्ह्यात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी योजनेच्या अंमलबजावणीप्रती सरकारची कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. नेमक्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता कधी मिळेल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. अरबी समुद्रात निर्माण झालेले कमी दाबाचं क्षेत्र सध्या सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या अगदी जवळ असून या प्रणालीच्या प्रभावामुळे पश्चिमेकडून वाहणारे मान्सून सदृश ढग आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये सक्रिय राहण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही यामुळे ढगांच्या दिशेत काहीसा बदल अपेक्षित आहे. सद्यस्थितीत या प्रणालीमुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सातारा व कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पर्जन्यवृष्टी करणारे ढग दाटले असून रत्नागिरी जिल्ह्यात सर्वत्र तीव्र पावसाचे ढग आहेत. साताऱ्यातील पाटण, कोल्हापुरातील शाहूवाडी घाट परिसर, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. राज्याच्या बहुतांश भागात ढगाळ वातावरण आहे. येत्या 24 तासाच्या आत ढगांच्या दिशेत बदल अपेक्षित आहे. दक्षिणेकडील प्रदेशात अर्थात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर इथं ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे सरकतील. सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये ढग उत्तर पूर्वेकडे प्रवाहित होतील. तथापि या रेषेच्या उत्तरेकडील भागांमध्ये ढगांची दिशा परिवर्तित होऊन ते दक्षिणेकडून उत्तर पश्चिमेकडे मार्गक्रमण करतील. उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भाचे काही भाग आणि मुंबई परिसरात ढग पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. दरम्यान पुढील 24 तासात कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे यावर एक नजर घेऊयात. पर्जन्यमानाचा विचार करता रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्याचा घाट परिसर, कोल्हापूरचा घाटमाथा, सांगलीचा घाट किंवा त्यालगतचा भाग आणि गोवा या प्रदेशात मुसळधार ते अतिमुसळधार, तुरळक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. यानंतर रायगड, पुणे, सातारा, सोलापूर, अहमदनगरचा दक्षिण भाग, बीडचा दक्षिण भाग, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भाग तसेच सांगलीच्या उत्तर भागात मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे.
कोल्हापूर आणि सांगलीच्या उर्वरित भागात मान्सूनप्रमाणे हलक्या ते मध्यम सरीची शक्यता असून कोल्हापूरच्या पश्चिम भागात पावसाचा जोर अधिक राहील, तर पूर्वेकडे पर्जन्यमानाचे प्रमाण कमी होईल. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग, अहमदनगर व बीडचा उत्तरेकडील भाग, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात हलका गडगडाट किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसांची सरीची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर व अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्ध्याच्या काही भागात स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाल्यास गडगडाटासह पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आज कोणकोणत्या तालुक्यात पावसाचा अंदाज आहे यावर एक सविस्तर आढावा घेऊयात. तालुका स्तरावर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील सर्व तालुक्यांमध्ये विशेषतः दापोली, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, खेड, चिपळूण, संगमेश्वर इथं मुसळधार ते अतिमुसळधार पर्जन्यवृष्टीचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, आजरा, चंदगड या घाटमाथ्यावरील तालुक्यात तसेच साताऱ्यातील पाटण, जावळी, महाबळेश्वर आणि रायगड जिल्ह्यातील पोलादपूर परिसरात मुसळधार ते अतिवृष्टीची शक्यता आहे. वाई, खंडाळा, पुरंदर, बारामती, भोर, वेल्हा, पुणे शहर व परिसर, दौंड, इंदापूर, करमाळा, माढा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परंडा, औसा, लातूर, रेणापूर, शिरूर, अनंतपाळ इथं मेघगर्जनेसह पावसाच्या सरी अपेक्षित आहेत. विदर्भातील जिवती, कोरपणा, राजुरा, गोट, पिंपरी, अहेरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा तसेच मराठवाड्यातील झरी, जामणी, माहूर, किनवट परिसरातील मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. माळशिरस, पंढरपूर, मोहोळ व माढा या तालुक्यांमध्येही पर्जन्यमानाचा बऱ्यापैकी अंदाज आहे. या नमूद तालुक्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणीही पावसाची शक्यता असली तरी उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचा जोर तुलनेनं कमी राहील. यानंतर पाहूया कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी शेतकरी संघटना आक्रमक. राज्यात सध्या अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. नाशिक जिल्ह्यालाही याचा मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नैसर्गिक आपत्तीमुळे पार कोलमडून गेलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं तातडीनं मदत करावी अशी कळकळीची मागणी शेतकरी संघटनेचे सटाणा तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी केलं आहे. पहा, याच मागणीसाठी शेतकरी संघटनेनं मंगळवारी म्हणजे 20 तारखेला सटाणा तहसीलदारांना एक निवेदनही दिलंय. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही थेट मंत्र्यांच्या दारात कांदा ओतून आंदोलन करू असा खणखणीत इशाराही शेतकरी संघटनेनं दिलाय. केशव सूर्यवंशी यांनी राज्य सरकारनं कांद्यासाठी भावांतर योजना तातडीनं राबवावी अशी मागणीही केली. ते म्हणाले, गेल्या 3 महिन्यापासून शेतकऱ्यांना कांद्याला अक्षरशः मातीमोल भाव मिळतोय. सरकारनं सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल दर निश्चित करून भावांवर योजना लागू केली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याची रोपं पार खराब झाली, त्यामुळे लागवड जवळपास महिनाभर उशिरा झाली. त्यात मजुरांची टंचाई, भेसळयुक्त खत, लागवडीचा वाढलेला खर्च आणि खतांचे गगनाला भिडलेले दर या सगळ्या अडचणींशी दोन हात करत शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं कांदा पिकवला, पण ऐन काढणीच्या वेळी आलेल्या अवकाळीनं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला. ज्या शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला होता त्यांनाही कवडीमोल दर मिळत असल्यानं शेतकरी आज मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. नेमके शेतकरी संघटनेकडून मागणीत काय केलेलं आहे यावर एक नजर टाकूयात. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी. गेल्या 3 महिन्यांपासून शेतकऱ्यांना कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय, त्यामुळे सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल दर निश्चित करून भावांतर योजना लागू करावी. येत्या 1 जूनपासून सरकारनं 3000 रुपये प्रति क्विंटल दरानं कांद्याची खरेदी सुरू करावी. कांद्याची जास्तीत जास्त निर्यात व्हावी यासाठी निर्यातदारांना वाहतूक अनुदान द्यावं, या मुख्य मागणीसह शेतकरी संघटनेकडून कांदा शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करत आहेत. दरम्यान तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहात का? अवकाळी पावसामुळे तुमच्या पिकांचं नुकसान झालंय का? आणि यंदा तुम्ही तुमचा कांदा कोणत्या दरानं विकलात? तुमचा अनुभव, तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा आवाजच शेतकऱ्यांच्या लढ्याला बळ देतोय. यानंतर बातमी पाहूया प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबरावांचा नवीन अंदाज. प्रसिद्ध हवामान अभ्यासक श्री पंजाबराव डख यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिलाय. पहा, ते म्हणाले की राज्यामध्ये 22 मे पासून 30 मे पर्यंतच्या कालावधीत ओढे, नाले व नद्यांना पूर येईल अशा तीव्रतेचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी हा अंदाज गांभीर्यानं लक्षात घ्यावा. हा पाऊस राज्यव्यापी असेल आणि जमिनीमध्ये पुरेशी आर्द्रता निर्माण करेल, ज्यामुळे आगामी पेरण्यांसाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राज्यातील जवळपास सर्वच विभागात म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा उपरोक्त सर्व विभागांमध्ये 22 मे ते 30 मे या कालावधीत नदी नाले दुथडी भरून वाहतील अशी जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहा, विशेषतः नाशिक, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यांना पावसाचा जोर अधिक राहील असं त्यांनी नमूद केलंय. मुंबई शहरात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, त्यामुळे मुंबईतील नागरिकांनी विशेष सतर्कता बाळगण्याची आवश्यकता आहे असा स्पष्ट इशारा श्री पंजाबराव डख यांनी दिलाय. ते पुढे म्हणाले की या पावसाचा सर्वाधिक प्रभाव मुंबईत जाणवण्याची शक्यता आहे. मुंबईकरांना मी सतर्क करू इच्छितो की 27, 28 व 29 मे रोजी आपल्या मुंबईत जनजीवन विस्कळीत होईल अशा स्वरूपाचा तीव्र पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज कृपया ध्यानात घ्यावा. शेतकरी बांधवांनी व नागरिकांनी या हवामान अंदाजानुसार आपल्या कामांचं नियोजन करावे व आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. यासोबतच सध्या अवकाळी पावसामुळे वातावरण प्रतिकूल झालं असून विशेषतः वादळी पाऊस सक्रिय असताना विजांचा धोका अधिक असतो. याकरता पर्जन्यवृष्टी दरम्यान सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा, तसेच पशुधन व अन्य जनावरे झाडाखाली बांधू नयेत असा महत्त्वपूर्ण सल्ला देखील डख यांनी दिला आहे. यानंतर पाहूया मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अर्थात मान्सून बुधवार दिनांक 20 मे रोजी आपल्या पुढील वाटचाल यशस्वीपणे सुरू ठेवली असून दक्षिण अरबी समुद्र, मालदीव बेटे आणि कोमोरिन क्षेत्र तसेच बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग आणि श्रीलंकेचा बहुतांश भूभाग व्यापला आहे.
येत्या रविवारपर्यंत दिनांक 25 मे पर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. पहा, यंदा मान्सूनचे आगमन सर्वसाधारण वेळेच्या 5 दिवस तब्बल आधीच म्हणजेच 13 मे रोजी दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्रात झाले होते. ही एक सकारात्मक बाब आहे. सोमवार दिनांक 19 मे रोजी देखील मान्सूननं आपली प्रगती कायम राखत दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिनचा आणखी काही भागांसह श्रीलंकेच्या बऱ्याचशा भागांपर्यंत मजल मारली होती. बंगालच्या उपसागरातही मान्सूननं आणखी काही भागात आपली प्रगती सुरूच ठेवली. मंगळवार दिनांक 21 मे रोजी श्रीलंकेचा बहुतांश भाग व्यापणाऱ्या मान्सूनचा पुढील प्रवास वेगानं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी 3 ते 4 दिवसात संपूर्ण मालदीव, कोमोरिनचा उर्वरित भाग, लक्षद्वीप, केरळ, तामिळनाडू तसेच बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग आणि ईशान्येकडील राज्याच्या काही भागात मान्सूनची प्रगती होण्याची दाट शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. खरं तर ही देशातील सर्व नागरिकांचा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यानंतर पाहूया आजची महत्त्वाची आणि मोठी बातमी. राज्यातील लाखो भगिनींसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा मे 2025चा या महिन्याचा अर्थात योजनेचा 11वा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अकोला जिल्ह्यात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी योजनेच्या अंमलबजावणीप्रती सरकारची कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. अकोला इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित महाराष्ट्र प्रवेश या विशेष कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधला. याच कार्यक्रमादरम्यान त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबद्दल विचारल्या गेलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ही माहिती सार्वजनिक केली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेचे हप्ते वेळेवर पोहोचवण्यासाठी शासन पूर्णपणे प्रयत्नशील आहे. अजित पवार यांनी आपल्या भाषणात सांगितले की आजच मी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी 3,750 कोटी रुपयांचा चेक फाईलवर सही केली आहे. माझ्या लाडक्या बहिणींचे मे महिन्याचे पैसे त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावेत यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यांनी पुढे सांगितलंय की सकाळीच संबंधित अधिकारी यांसह अदिती तटकरे यांना याबद्दल कल्पना दिली असून सुमारे 3,750 कोटी रुपयांची फाईल क्लिअर झाली आहे. या घोषणेनुसार येत्या 2 ते 3 दिवसात ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. यामुळे राज्यातील लाखो भगिनींना आर्थिक हातभार लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी मागील हप्त्याच्या वितरणाची आठवण करून दिली. ते म्हणाले की याआधी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल 2025 महिन्याचा 10वा हप्ता होता. या हप्त्याचं वितरण 3, 4 आणि 5 मे रोजी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले होते. आता 11वा हप्ता देखील वेळेत जमा होईल, याबद्दल माझ्या भगिनींनी निश्चिंत राहावे.
अजित पवार यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना सांगितले की शेवटी आपल्याला जनतेचं काम करायचं आहे. आपल्या भगिनींच्या कल्याणासाठी आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोत. लाडकी बहीण योजना हा त्याच दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आम्ही कुठेही मागे हटणार नाही. या घोषणेमुळे राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांना मे महिन्याच्या खर्चासाठी मोठा आधार मिळणार आहे. शासनाच्या तत्परतेचं सर्वत्र स्वागत होत आहे. आणि हो, अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.